जय महाराष्ट्र मित्रांनो, लेट पण थेट या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि अकरा दिवसामध्ये दशावतार या सिनेमाने जवळपास सोळा कोटी पासष्ट लाख रुपयाचं नेट कलेक्शन केलं होतं. इथपर्यंत आपण सर्व जाणून घेतलं होतं. तर तेराव्या दिवशी, तेराव्या आणि बाराव्या दिवशी दशावतारने कितीची कमाई केली, कोटीची केली का लाखांची, हे आपण लगेचच जाणून घेऊया, कारण वेळ सर्वांचा महत्त्वाचा आहे. आणि चला तर बा बाराव्या दिवशी दशावतार या सिनेमाने ऐंशी लाखाची कमाई केली, ऐंशी लाखाची. आणि तेराव्या दिवशी या सिनेमाने जवळपास त्रेपन्न लाखाची कमाई केली. तर एकंदरीत याचं नेट कलेक्शन झालं दशावतार या सिनेमाचं सतरा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये. आणि ओव्हर ओव्हरऑल म्हणजे पूर्ण ग्रॉस वगैरे सर्व पकडून याचं कलेक्शन झालं आहे वीस कोटी पासष्ट लाख रुपये. म्हणजे या वर्षामध्ये एकंदरीत बघायला गेलं तर पहिला मराठी सिनेमा असा असेल ज्यांनी वीस कोटीचा गल्ला बॉक्स ऑफिसवरती पार केलेला आहे. क्लॅश जर या सिनेमाला नसता तर याने जवळपास आत्तापर्यंत तीस कोटीच्या वरती नक्कीच कमाई केली असती. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की सांगा. आता आपण याच्याकडे जाणून घेऊया शो किती शिल्लक आहेत. शो पण महत्त्वाचे आहेत. एखाद्या मराठी सिनेमाला शो मिळत नाहीत, परंतु दशावतारकडे किती शो आहेत हे आपण लगेचच जाणून घेऊया, जास्त वेळ न घालवता. तर मुंबईमध्ये याच्याकडे शो आहेत जवळपास पाचशे बासष्ट शो. म्हणजे गेल्या वेळी अकरा दिवसापूर्वी याच्याकडे शो होते जवळपास पाचशे एकोणसाठ, म्हणजे तीन शो मुंबईमध्ये वाढलेले आहेत. आणि ओव्हरऑल ऑक्युपन्सी जर मुंबईमधली बघाल तर एकतीस टक्क्याची ऑक्युपन्सी याच्याकडे आहे. सुंदर असा सिनेमा महाराष्ट्रामध्ये चालतोय. तर पुण्यामध्ये याच्याकडे शो आहे दोनशे सव्वीस. पुण्यामध्ये मात्र याच्याकडे पाच शो कमी झालेले आहेत, कारण जॉली एल एल बी थ्रीसुद्धा सिनेमा चालतोय, त्याच्याकडे थोडेसे शो ढकलले असतील. तर याची ऑक्युपन्सी पुण्यामध्ये दिवसभरामध्ये चोवीस पॉईंट पंचवीसची आहे. नागपूरमध्ये शो याच्याकडे पंधरा आहेत, ऑक्युपन्सी अठ्ठावीस टक्के दिवसभराची ऑक्युपन्सी आहे. औरंगाबादमध्ये शो आहेत ते पंधरा आणि ऑक्युपन्सी आहे याच्याकडे चोवीस पॉईंट पंचवीसची. आणि कोल्हापूरमध्ये शो आहेत जवळपास एकोणीस शो. कोल्हापूरमध्ये मित्रांनो शो वाढलेले आहेत, दोन शो याच्याकडे वाढलेले आहेत. ऑक्युपन्सी आहे बावीस पॉईंट पन्नासची. तर नाशिकमध्ये शो आहे त्याच्याकडे चोवीस, ऑक्युपन्सी आहे ती अठरा टक्क्याची. आणि सांगलीमध्ये बारा शो होते. पुन्हा एकदा सांगतो, सांगलीमध्ये बारा शो होते, त्याच्या आधी आठ शो होते, त्याच्यानंतर चार शो वाढले, बारा झाले. आणि आज याच्याकडे शो आहेत ते म्हणजे तेरा शो आणि ऑक्युपन्सी आहे एकोणीस पॉईंट पन्नास. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर दशावतार आपली हुकूमत गाजवत आहे. आणि त्याच्या सिनेमामध्ये एक डायलॉग होता, सगळ्यांना सुखी ठेव ओ महाराजा. आणि एकंदरीत या सिनेमाला तर महाराजांनी नक्कीच सुखी ठेवलेलं आहे हे एकंदरीत दिसून येते आणि महाराष्ट्रामध्ये सिनेमा हा दबदबा करतोय. आता शुक्रवार, शनिवार, रविवार पुन्हा एकदा या सिनेमाचं कलेक्शन किती होतं आहे हे आपण पाहूया. मला तर वाटते हा जवळपास पंचवीस कोटीच्या वरती नेट कलेक्शन करेल. तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असं बटन दाबून, बटन दाबायला पैसे लागत नाहीत भावांनो. तर.